तर आता इथे माप वगैरे घेते दादा आणि सगळीकडे बघ असे पुट्टे भरलेले आहेत.
ते ना ऍक्च्युली भरपूर ना मोठे साईजचे फुटे आहेत. आपण मला वाटतं एक पहिले आलोय की ते छोट्या साईजचं पाहिजे.
हा, आपण ना दिवाळे फिश मार्केट जवळ आहेत. सानूला पाहिजे ऑक्टोपस, खाणार ना? हा, कितीला आहेत मावशी?
ते सगळे अडीचशेचे दोनशेला दिले जा.
अडीचशे रुपयाचे आहेत, दोनशे रुपयाला देते मावशी. थोडेफार मसाले शिजल्यावरती स्नेहाने टाकले ऑक्टोपस. बघा फायनली कोलंबी मस्तपैकी झालेली आहे.
कोळंबीची साईज बघा.
आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि स्नेहाने बघा एकदम घर ना चकाचक केलेलं आहे, पूर्ण कामं झालेली आहेत.
कारण दोन दिवसपासून आपण भरपूर बिझी होतो, कामाकडे लक्ष नव्हतं जात माझं.
हा, तर आता सानूची आणि माझी आणि स्नेहाची तिघांची पण इच्छा झाली कोलंबी पापड खायची.
जेव
तर कोलंबी पापड रेडी झालेले आहेत. तर चला आता मस्तपैकी एन्जॉय करूया. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोत ना वाशी तुर्भे साईडला चाललो आहोत.
हो.
तर ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, पार्सल आले, नंतर तुम्हाला घरी आल्यावरती दाखवणार काय आहे त्याच्यामध्ये. मला तर वाटतं स्नेहाची सँडल, हा सँडल्स आहे ना,
हा, म्हणजे पाय दुखतायत ना, ते आपण शेअर केलेलं, त्यासाठी चप्पल घेतली सॉफ्ट सोलवाली, ती आली असेल.
हा. तर आता आम्ही ना इथे वाशी तुर्भे साईडला चाललो आहोत. ॲक्च्युली कशासाठी चाललो आहोत माहिती आहे का, आपले ना कोलंबीचे पापड त्याच्यासाठी पॅकिंग, आणि आम्ही हे जवळजवळ आता आठवडा झाला असेल आम्ही शोधतोय.
शोधतोय आम्ही, दोन वेळा वाशीला गेलोय तरी आम्हाला काही मिळाले नाही. पण आता आपण गुगलवरती रिव्ह्यू चेक करून सर्च करून चाललोय, बघू होपफुली मिळले पाहिजे मग.
हा, तर त्यासाठी आम्ही काय केलं माहिती आहे का, ही कोलंबी पा पापड आहेत ना, म्हणजे प्रत्येक साईज साईजमध्ये हे दोनशे ग्रॅम, पुन्हा हे तीनशे आणि चारशे ग्रॅमचं पॅकेट, पुन्हा शंभर ग्रॅमचा, असे ना पॅकेट पॅकेटवाले ना आपण बॉक्स हे करूया ना, म्हणून ते शॅम्पल घेऊन चालू, ते त्याच्यानुसार आपण बनवून घेणार.
हे पॅकेज हे चारशे ग्रॅम, शंभर ग्रॅमचा पण घेत. हो, बनवून घेऊया. तर आता आपण मॅन्युफॅक्चर जिथे होते तिथे चाललोय. जर आम्हाला वाटलं की हेल्पफुल आहे तर तुमच्यासोबत पण आम्ही लोकेशन शेअर करणार, कारण तुम्हाला पण हेल्प होऊ शकते मग.
कोणी पण बिझनेस करण्यासाठी असं शोधत असेल बॉक्स वगैरे.
हो बरोबर, कारण बॉक्स वगैरे कसं गिफ्ट पॅकसाठी पण यूज होतात, कोणाला काय आपल्याला प्रोडक्ट द्यायचं आहे, शिपिंग करायची, त्यासाठी खूप हेल्पफुल असतात.
हा हा
तर आम्ही आता विचार केला की तिथे जाऊया, पहिले बघूया की आपला होतोय का काम.
हा हा आणि आणि खूप दिवस झाले काही रेसिपी नाही शेअर केला असं वाटतंय आम्हाला, कारण आले आपण ना व्हिडिओ खूप कमी टाकतोय, कारण आम्ही खूप बिझी आहोत.
जर झाला तर तुमच्यासोबत पण शेअर करणार. हो, खूप बिझी आहोत. हो,
आम्ही ऑर्डरमध्ये, कोलंबी पापडच्या ऑर्डरमध्ये आणि मसाल्याच्या ऑर्डरमध्ये. तर मसाला पण नवीन तयार झालेला आहे, तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल आणि कोलंबी पापड पाहिजे असतील तर हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर
त्याचबरोबर तुम्ही कोलंबी पापडसुद्धा ऑर्डर करू शकताय. तर चला आता आपण डायरेक्ट आपल्या लोकेशनवरती जाऊया आणि मग नंतर बोलूया.
तर आता आम्ही लोकेशनवरती पोचलो तुर्भ्याला. गाडी बघ,
थोडंसं हे
हां चल, जिथे बॉक्स बनवतात तिथे पोचलो. हे आहेत का बॉक्स बनवायचं इथे? या साईडला ना पहिल्यांदा या एरियामध्ये आलो मी.
फर्स्ट आहे ना
इकडे आपली यूट्यूब फॅमिली पण राहत असेल ना भरपूर जण तुर्भेमध्ये.
मध्ये, मग मसाला किती आहे त्यामध्ये?
आ, रईस एंटरप्राइजेस, हे बघा अशी फॅक्टरी है.
आत
जो साइज चाहिए वो मिलेगा ना, लेकिन चप्पल पहन के चलेगा ना? ये देखो, ये हमारे सैंपल है, जैसे कि पापड़ है, तो इसमें अभी कितना बैठेगा वैसे उसके हिसाब से दीजिए. और ये एक साइज़ है और दूसरा ये एक साइज़ है. ये टोटल तीन हमें साईज चाहिए. तर एक पहिला बॉक्स आपल्याला बघा असं, हां बरोबर, एकदम छान.
डैमेज नहीं होगा ना दादा?
डैमेज नहीं ना होगा?
और बड़ा बना दे फाइव
शिपिंग नहीं, शिपिंग में अभी किधर जाएगा तो वैसे डैमेज नहीं होगा ना?
थोड़ा सा
नहीं होगा, नहीं होगा।
मेन बात क्या है टॉक.
क्वालिटी क्वालिटी अच्छा दो, ये बोल रहे हैं हम.
हां, पोरं पण आहेत बघा इथे.
ते बोलते ब्लॉग मध्ये घ्या आम्हाला.
अच्छा, नाव काय तुझं?
अनस.
अनस.
अरमान.
अरमान. ये साईडला हा दादा इथेच असतो का? अच्छा, यहीं पे रहते आप, मतलब काम ही एक.
ये भी ब्लॉग बनाते हैं.
अच्छा, ब्लॉग बनवतोय. अच्छा, क्या नाम है भाई चैनल का? हाँ, अच्छा, क्रेजी एक्सपेरिमेंट. अच्छा, हाँ बोलिए.
आपको मोटा बना देंगे, अभी आप साइज के लिए देख लो।
हाँ हाँ, ओके ओके ओके. तर एक काम करतो आम्ही ना, सर्वात पहिले आता जी क्वालिटी चेक करतो, साईज बघतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू. तर आता इथे माप वगैरे घेते दादा आणि सगळीकडे बघ असे पुट्टे भरलेले आहेत.
ते ना ऍक्च्युली भरपूर ना मोठे साईजचे फुटे आहेत. आपण मला वाटतं एक पहिले आलोय की ते छोट्या साईजचं पाहिजे.
हा हम्म
ते ऍक्च्युली बोलत होते की तुम्ही इथे या, बनवत नाही आम्ही लहान, पण आपण आल्यावरती कसं कोणाशी बोलतो तेव्हा आपला काय प्रॉब्लेम काय असेल ते बोलतो, जे काय आहे तर ते समजून घेतलं की ठीक आहे मी बनवून देते म्हणून.
हा आणि आपल्याला तीन साईज पाहिजे, तीन साईजमध्ये आपल्याला बॉक्स पाहिजे होते, तर तेही ॲडजस्ट केला. म्हणजे एका साईजमध्ये आपले शंभर ग्रॅम जातील आणि दोनशे ग्रॅमसुद्धा जातील असे बनवत सेम बॉक्समध्ये.
सेम बॉक्समध्ये हो,
फक्त आपल्याला पाचशे ग्रॅमचा आणि चारशे तीनशे ग्रॅमचं ते एक त्याचा एक ते बनवायचं.
चारशे ग्राम एक किलोसाठी ते बनवायचं आहे. हो
म्हणजे टोटल असे आपल्याला दोन साईजचे बॉक्स बनवायचे आहेत.
हो हो,
पूर्ण असं गोडाऊन आहे.
भरलाय.
हे बघा सगळीकडे बॉक्सच बॉक्स.
सर इसको ऐसा मोड़ के डालेंगे तो नहीं चलेगा ना? चल जाएगा
नहीं नहीं नहीं, हाँ चलेगा चलेगा, कोई बात नहीं, चलेगा, कोई प्रॉब्लम नहीं.
नहीं? आप आपका पैसा बचेगा ना इसके लिए।
नहीं नहीं चलेगा वो, उसमें उससे कुछ प्रॉब्लेम नहीं. चलो thank you. तर आता फायनली आपण बॉक्सची ऑर्डर दिलेली आहे. टोटल पाचशेपर्यंत दिले, चारशे दिले ना, चारशे बॉक्स सर्व झालेलं आहे आता डन बॉक्सचा फायनली. चल भाई, हा, फायनली आता ऑर्डर दिलेत आणि आपल्याला उद्या बारा वाजेपर्यंत मिळतील ना?
हो, आता आपण बिझनेस काहीतरी करतोय तर क्वालिटी आपण लांब लांब आपलं शिपिंग होतंय तर ते डॅमेज नाही झाला पाहिजे काही गोष्टी.
हम्म. हो.
आणि ते पोहोचल्यावरती पण माणसाला वाटलं पाहिजे अरे किती चांगली म्हणजे पॅकेजिंग केली, बरोबर ना?
हम्म. बरोबर, कारण आपण बिझनेस करतो ना तर आपले सर्व पॅकेजिंगवरती पण इफेक्ट पडतोय. हां, कारण पॅकेजिंग कशी आहे, आपण कसं समोरच्याला माल देतोय, तर हे सर्व याच्यावरती पण डिपेंड असतोय.
हो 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 बरोबर.
म्हणून आपण चांगली पॅकेजिंग दिलेली आहे. तर आता आपण इथनं निघतोय आणि सर्वात पहिले ना आपण मच्छी मार्केटमध्ये जाऊया.
चालेल चालेल, टाइम पण नाही झाला.
आज काहीतरी रेसिपी बनवूया. काय सांगू तुला खायचं आहे?
काय
काय खाणार काय आज?
काय खाणार?
बघेल.
काय आपका चॅनल क्या है?
बघ ना, ashwin gharat चॅनलचं नाव विचारायला आलेले. ashwin gharat सबस्क्राईब करा. खूप जण बोलतात सबस्क्रायबर कसे वाढवतो, असे वाढवतो.
हो.
काय करणार सानू? ऑक्टोपस. चला आज ऑक्टोपस बनवूया.
बापरे, किती दिवस झाले ऑक्टोपस मागते मुलगी आज
गाडी गाडी आली बघ, गाडीला जातो. तर आता ना आपण दिवाळे फिश मार्केटमध्ये जाऊया. मस्तपैकी सानूनी सांगितलं ऑक्टोपस, तर ऑक्टोपस घेऊया. तर आता ना आम्ही एफ एम सी मार्केटमध्ये आलो. ट्रायपोड घ्यायचा होता, म्हणजे घरी जेव्हा आपण शूट
घरासाठी.
आणि मी अं, माझं फेवरेट काय बोलतात एनिमी घेतली आहे, निजुको चान.
करतो. अच्छा, ॲनिमी
निजुको छान
निजिको, निजिको चॅन.
निजुको चान. हा.
तर तिने एक हे घेतलंय मस्तपैकी डॉल घेतली, कॅरेक्टर
कॅरेक्टर.
याचं नाव अं, म्हणजे तो कार्टूनचं नाव हे आहे, demon slayer.
Demon slay.
हा.
ओके, तर ट्रायपोड पण घ्यायचा होता, तर ट्रायपोड
पण
हो
घेतला, कारण घरी शूट आपण मोबाईलनी करतो. मोबाईलनी कोणत्या तर आयफोननी. आता एक मध्ये कमेंट येत होती ना, तर आयफोन हा दादानी आपल्याला गिफ्ट दिला होता, त्याच्याने शूट करतोय.
हो हो आयफोन फिफ्टीन प्रो आहे ना?
तर आता इथे आम्ही आलो. काय घ्यायचं आहे?
मला विम लिक्विड घ्यायचं आहे अंकल,
विम लिक्विड
कितना? पाँच लीटर का
दाखवा ना मला साईज.
दाखवा. मीडियम साईजचा द्या, मीडियम साईजचा.
हे बरोबर आहे?
कितीला आहे काका?
One fifty.
अच्छा, दीडशे रुपयाला. आणि हवाला
हे पण
दीडशे रुपये,
शंभर रुपये.
तो शंभर रुपयाला. अच्छा, तो आहे शंभर रुपयाला, हा आहे दीडशे रुपयाला. आणि हा हातामध्ये घेतला शंभर रुपयाला आहे. दोन घेऊया. ओके, आपण ना दिवाळे फिश मार्केट जाऊया. आहेत. सानूला पाहिजे ऑक्टोपस. खाणार ना?
हा.
हा, कितीला आहेत मावशी?
ते सगळे अडीचशे दोनशेला दिले जा.
अडीचशे रुपयाचे आहेत, दोनशे रुपयाला देते मावशी. चालेल द्या. आज खाणार ऑक्टोपस.
टाकली
आणखीन एक टाकली बघा मावशीन बारकीवाली. खाणार ना सानू?
आणि मग मटण मटण मस्त लागतं.
फेवरेट आहे तिच्या. हा, मस्त लागतात ना खायला. तर अर्धा किलो सोट कोलंबी घेतलेली आहे. साफ करून द्या मस्त. चारशे रुपयाची कोलंबी.
तू आलीस का पुढं? ठीक आहे स्नेहा, ऑक्टोपस घेतली आणि सोट कोलंबी घेतली.
ये.
एक ऑर्डर होती, ताईने सांगितली होती. नमस्कार ताई. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर सॉरी हा, थोडा लेट झाला कारण आम्ही बाहेर गेलो होतो. तर ही तुमची मसाल्याची ऑर्डर, चार किलो मसाला सांगितलेला आहे. याच्या अगोदर तुम्ही किती घेतलेला ताई?
चार किलोच घेतलेलं.
चार किलोच घेतलेला ना? मग मसाल्याबद्दल काय बोलणार?
मस्त आहे मसाला, म्हणून पुन्हा ऑर्डर केली.
अच्छा, नाव काय दादा तुमचा?
दयानंद Gharat.
दयानंद घरत दादांचं नाव आहे. आणि दीपिका ताई, दीपिका ताई.
दीपिका.
आणि तुझं काय नाव बाबू? काय लाजतोय स्वर. अच्छा, तर thank you so much दादा, तुम्ही आमच्याकडनं मसाला घेतलात. खरंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि तुम्हाला आवडला आणि पुन्हा एकदा तुम्ही चार किलो मसाला घेतला, खरंच खूप छान वाटला. Thank you
जोपर्यंत आम्ही आहोत ना तोपर्यंत हाच मसाला घेणार.
thank you thank you thank you so much. खूप छान वाटलं ऐकून. चला thank you.
तर बघा, हे आपण सॉफ्ट सोलवाले चप्पल यांनी माझ्यासाठी मागवलेले आहे, कारण माझे पाय भरपूरच दुखतात. तर डॉक्टरनी हे सजेस्ट केला की तुम्ही सॉफ्ट सोलचे चप्पल घाला घरात, तेव्हाच रिलीफ मिळेल.
हम्म मस्त आहे ना पण?
हो, छान आहे कलर बिलर, घरात काही घालायला इझी ना, आता सॉफ्ट वाटत.
हां. हम्म कसं वाटते पायात घातल्यावरती?
थांबा,
थोडंसं काहीतरी होते का असं मशाज सारखा?
एकदम सॉफ्ट आहे खरंच.
छान वाटते ना?
हा, पेन पण आणलं.
हम्म. आणि बघा मार्केटमधनं ना ट्रायपोड पण आम्ही आणला, कारण मध्ये मध्ये ना प्रॉब्लेम होते. आता तुम्ही कालचा एक व्हिडिओ बघितला असणार, तुम्हाला भरपूर ब्राईटनेस दिसला असेल व्हिडिओमध्ये.
हो,
तर जो आम्ही कॅमेऱ्याने शूट करतो ना, तो ना म्हणजे कॅमेरा ना घरामध्ये एकदम सूट नाही होत, त्यासाठी सूट होईल पण कसं आहे माहिती आहे का, अशा भरपूर लाईट लागतील, आपली इथे लाईट कमी आहे, त्याच्यामुळं ते सूट नाही होत.
सूट नाही होत ते आउटडोअर साठी ठीक आहे. हो, तर आपण ट्रायपॉड आणला तर फोनमध्ये आपण शूट करणार.
तर आता आपण हा फोनला लावायचा ट्रायपोड. मग आता काही रेसिपी करायची शूट?
हो चालेल, करूया.
चांगला आहे ना ट्रायपोड?
हो, मग मी पण होते ना घेताना.
दोन हजार दोन हजार रुपयाचा आणला ना?
हा.
तर हा बघा, हा ऑक्टोपस आणलाय आपण मार्केटमधनं. दोन टाईपचे असतात, एक स्क्वीड असतं आणि ऑक्टोपस.
हम्म.
स्क्वीडला मराठीमध्ये माकुळ बोलतात आणि ऑक्टोपसला माकली बोलतात.
माकूल.
हे बघा, हे असं सर असतात त्याचे. मस्त की वॉश करून घेऊया. एक दोन, सानूला खूप आवडतात खायला. तीन चार पाच आहेत, पण तेवढी साईज मोठी नाही, पण मोठी पण साईज तेवढी काही खास नाही लागत खायला. ही साईज बेस्ट आहे. मस्त वॉश करून घेतो त्याला. कोणाकोणाला ऑक्टोपस आवडते खायला नक्की कमेंट करून सांगा. आता मी ऑक्टोपस कट करून घेतो. मला वाटते सूर्य आपल्याला आणायला लागतील आता.
दुसरी पण आहे आपल्याकडे, मोठीवाले पाहिजे.
हा मोठीवाले आहे,
ती नवीन आणलेली तुम्ही अजून यूज नाही केली.
दे ना मग. हे बघा. हम्म, याच्याने मस्त कट होते बघा.
धार आहे ना.
हा डोक्याचा पार्ट आहे, याला आपण फेकणार. आता इथून पण आपल्याला साफ करायची असते, ते तुम्हाला मी एकदा दाखवतो. हे बघा, याच्यामध्ये ना ब्लॅक टाईपचं हे असतं, ते काढावं लागेल आपल्याला.
हे बघा, पित्त सारखं काहीतरी बोलतात ना स्नेहा, हे बघा.
हम्म. सगळं काढायचं ना ते.
तर हे बघा ऑक्टोपस मस्तपैकी साफ केलेला आहे स्वच्छ पाण्याने. आणि आता स्नेहा इथे एक वाटण तयार करते, त्याच्यामध्ये बघा खोबरा टाकलेला आहे. किती घेतलेला आहे तरी पण अर्धी वाटी.
अर्धी वाटीमधून अर्धा.
हां, मग त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि मग त्यानंतर आला आणि मग त्यानंतर कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर, थोडासा पाणी पण ॲड केलेलं आहे. आणि मस्तपैकी आता पेस्ट करून घेऊया. आणि बघा अशा प्रकारे मस्तपैकी स्नेहाने वाटण तयार केलेलं आहे. सर्वात पहिले बघा पॅन गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलं आहे, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. तर सुका बनवणार आहे ना स्नेहा?
सुक्का करणार कारण सानूला सुक्काच आवडतो.
ओके. आणि तेल गरम झाल्यावरती लसूण टाकलेलं आहे.
थोडंसंच घेतलं आपण.
ओके. आणि मग त्यानंतर कांदा आणि मग त्यानंतर टोमॅटो आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर तुम्हाला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे. थोडेफार मसाले शिजल्यावरती स्नेहाने टाकला ऑक्टोपस आणि मस्तपैकी ऑक्टोपसला आता मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे ऑक्टोपस बनते आणि स्नेहा आता काय करणार आहेस तू?
कोळंबीची करी करते.
कोलंबीची करी बनवणार आहे, ऑलरेडी आपण दाखवलेली आहे. आणि बघा इथे डबे काढलेले आहेत, हे इथले सर्व साफसफाई करायसाठी, कारण त्याच्यामध्ये जो वेस्टेज आहे ना, जे आपण यूज नाही करत, ते सर्व साहित्य काढायचे आहेत. आणि आता स्नेहाने झाकण पण काढलेलं आहे.
बघा किती पाणी सुटलेलं आहे ऑलरेडी.
एकच नंबर, काय सुगंध.
सानू तर आज खुश होणार आहे, खुश.
थोडासा पण पाणी आपण ऍड नाही केला बघा माकलीमध्ये.
पाणी बघ इथं, पण पाणी थोडासा पण ऍड नाही करायचा.
खूप लोक पाणी ऍड करतात, पण आपल्याला माहिती याच्याच तर टेस्टी बनते मग रेसिपी.
हा,
पण आपण याच्यातच काय बोलतो आटून आटून सुकवणार आहोत मस्त.
हो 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 हो, लजीज, एकच नंबर सुगंध. आणि मग त्यानंतर स्नेहाने आता कोकम टाकलेलं आहे.
खूप आंबट आहे कोकम. आता बघा दोनच चम्मच टाकणार आहे मी.
मग त्यानंतर वाटण.
सानूला खोबऱ्याचा टेस्ट काय आवडत नाही जास्त.
ओके, आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी, एकदम चांगल्या प्रकारे. बघा आता पुन्हा एकदा स्नेहाने झाकण दिलेलं आहे. आता किती टाइम ठेवायचा आहे
आता कमीत कमी पंधरा मिनिटं, कारण पाच मिनिटं पंधरा मिनिटं वीस मिनिटात आपली ready ready sorry <laughs> पाच मिनिटं अगोदर आपण शिजवलेला आहे आणि आता पंधरा मिनिटानंतर आपली रेसिपी <laughs>
म्हणजे रेडी होणार? Ready ready, हा रेडी पी क्या उडीपी, उडुपीची वाटतं आवड.
रेसिपी रेडी होणार आहे वीस मिनिटानंतर, म्हणजे पंधरा प्लस पाच वीस मिनिटं.
ओके, बघा स्नेहाने एवढं वाटण बनवलेला फक्त याच्यासाठीच नव्हता, तर इथे कोलंबी रेसिपीसाठी सुद्धा बनवला होता, कोलंबी करीसाठी.
कर हो हो.
तर इथे मस्तपैकी सोट कोलंबीची रेसिपी बनवते स्नेहा.
तर आता बघा पंधरा मिनिटं जास्त झालेले आहे. सानूनी पण मध्ये चेक केली की शिजली म्हणून. तर मस्त मिक्स करूया एक एक म्हणजे सर्व मिक्स करूया
मस्तपैकी असा सुगंध निघालेला आहे.
आणि कोथिंबीर ॲड करणार आहे आता मी.
ओके, फायनली octopus recipe झालेली आहे. तर बघा फायनली कोलंबी मस्तपैकी झालेली आहे, एक नंबर.
कोळंबीची साईज बघा किती भारी दिसते ना,
हम्म. आणि इथे तुम्ही बघताय फणसाच्या बिया, मला उकडून खायला खूप आवडतं, ते दुपारी माझ्यासाठी केले होते स्नेहाने.
जे दुपारी खाल्लं.
आणि मस्तपैकी आता कोथिंबीर टाकलेली आहे. बस आज ना भाकरी नाही, कारण माझं ना कान दुखते, तर स्नेहाला सांगितलं का आज भातच घेऊया म्हणून.
अजून
अजून आज ते बिंदास आज.
तू खा बिंदास खा, आज राईस जास्त बनवलं, आज जास्त खाणार.
अरे आज तुझी फेवरेट आहे ना पण.
आ, पहिले संपव नाही तर मग तू संपवणार नाही जास्त घेतला तर, मग हळूहळू घ्यायचं गरम गरम.
हा बघा किती सुंदर अशी डिश वाढलेली आहे स्नेहाने. मस्तपैकी सोट कोलंबीचा कालवण आहे आणि ऑक्टोपस आहे. ऑक्टोपस खाऊया. सानूने तर सुरुवात पण केली. सानू कसं झालंय, आवडला ना?
मस्त. हम्म.
या ऑक्टोपस खायला. हम्म, घे.
ऑक्टोपस मस्त आहे ना? आणि आता ही कोलंबी, कोलंबीची आपण रेसिपी दाखवलेली आहे ना, भरपूर रेसिपी दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही ते ट्राय करू शकताय.
नाही, आज मी वाटण करून टाकलेलं आहे. हा एकदम इझी आहे म्हणून नाही दाखवलं.
आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या अशा रेसिपी आहेत.
वेगवेगळे हो
माझ्या तोंडात पाणी येते, चला मी खाऊन घेतो पटकन. हम्म. एकदम परफेक्ट कुक झाली स्नेहा.
हा ना, जास्त ओव्हर नाही वाटत ना, असा कच्चा असं म्हणजे रब्बर सारखा पण होतो कधी.
हम्म. नाही नाही नाही, खूप छान. आता ग्रेव्ही सोबत या मित्रांनो जेवायला. हम्म. अप्रतिम कालवण बनवलंय स्क्विड मसाला सोबत,
स्क्विड
सॉरी ऑक्टोपस.
ऑक्टोपस,
हम्म. या ऑक्टोपसमध्ये ना स्नेहाने जे मसाल्यामध्ये एकदम भारी बनवलंय खूप, तर त्याच्यामध्ये ना ते कोकम टाकले, त्याचा फ्लेवर म्हणजे तिखटपणा पण आहे, आंबटपणा पण आहे, ते एक भारी कॉम्बिनेशन बनते त्याचा, अप्रतिम. आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि स्नेहाने बघा एकदम घर ना चकाचक केलेलं आहे, पूर्ण कामं झालेली आहेत.
कारण दोन दिवस पासून आपण भरपूर बिझी होतो, कामाकडे लक्ष नव्हतं जात माझं.
हा, तर आता सानूरची आणि माझी आणि स्नेहाची तिघांची पण इच्छा झाली कोलंबी पापड खायची
जेवताना खायचं होतं पण तेव्हा विसरलो आपण, कारण तेव्हा घाई घाई होती करायची.
कामाच्या ह्याच्यात.
तर काम बिम ना.
हा, तर आता नेटफ्लिक्सवरती आम्ही पिक्चर बघणार, तर टाइमपास म्हणून पॉपकॉर्न खातात, तर आम्ही खाणार आहोत
हो
कोलंबी पापड.
पाणी गेला की काय.
कोलंबी पापड. तर आता आमच्यासाठी मस्तपैकी स्नेहा कोलंबी पापड फ्राय करते. हे बघा,
आपली लोखंडची कढाई पण एक ताईंनी कमी लोखंड कढाईमध्ये करायचे, पण ते आता आपण भरून ठेवली टबमध्ये, ते नंतर काढूया आपण ना.
हा बघा किती मस्तपैकी बघा झाले. जर कोणालाही कोलंबी पापड हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं कोलंबी पापड ऑर्डर करू शकताय. बघा आता कशी फुगते, बघा एकच नंबर.
सानूला राहत नाही ना सानू,
मी बघ घेतला पण काला पण. तर कोलंबी पापड रेडी झालेले आहेत. तर चला आता मस्तपैकी एन्जॉय करूया, म्हणजे टी व्ही बघत बघत कोलंबी पापड खाऊया. तर फायनली आता आम्ही कोलंबी पापड घेऊन मस्तपैकी बसलो आहोत. तर या सर्वांनी कोलंबी पापड खायला.
घे सानू.
आता सध्या टी व्ही आम्ही बंद केले, आपण हा व्हिडिओचा एंड केला का आम्ही चालू करणार.
हम्म कसं टेस्ट आहे
कसे वाटतात?
हम्म.
एकदम फ्रेश कोळंबीचा टेस्ट.
अप्रतिम, वाव, मस्त ना.
हा.
बघितली असेल तर सांगा.
जे पण जे पण कोलंबी पापड आपल्याकडनं ऑर्डर करणार ना खुश होणार, बोलणार का अश्विनने आणि स्नेहाने काहीतरी प्रोडक्ट आणलाय म्हणून.
हो, कारण कधी आपण खाल्लंच नाही ना, आपण पण पहिल्यांदा बनवलं, पहिल्यांदा टेस्ट केलं की युनिक वाटलेलं ना किती.
हम्म. हम्म.
वा,
आताच लवकर खाऊ नका हा. मी एक व्हिडिओ बघितली का आपण स्टार्ट होते ना, आपण शोधता शोधता शोधली आणि सगळं खतम झाला.
संपला आणि मग काय पिक्चर बंद.
<laughs>
<laughs> मग पिक्चर बंद झालू.
तर ज्याला पण आमच्याकडनं कोलंबी पापड ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही
खा.
म्हणजे का एक छोटा बेबी पण खाऊ शकते.
घरी बसून
हम्म.
हा मग तर तुम्ही घरी बसून आमच्याकडनं कोलंबी पापड प्लस sneha laziz घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. सिम्पल आहे, फक्त एवढाच तर तुम्हाला जो स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला नाही, तुम्हाला फक्त आम्हाला हाय पाठवायचं आहे. त्याच्यासोबतच जसं तुम्ही आम्हाला हाय पाठवणार ना, ॲटोमॅटिकली तुम्हाला मसाल्याची प्राईस आणि कोलंबी पापडची प्राईस ॲटोमॅटिकली तुमच्या स्क्रीनवरती येईल.
हो. हो,
तर नक्की मेसेज करा आणि जर कधी कोलंबी पापड खाले नसणार तर नक्कीच आमच्याकडनं कोलंबी पापड ऑर्डर करा.
कारण जे seafood लवर आहेत, कोळंबी जास्त आवडत असेल त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे खरंच.
हां.
जेव्हा तुम्ही एकदा टेस्ट करणार ना, मला वाटतं की क्विकली असं एक पॅकेट संपवणार, बनवणार, खातच जाणार.
मग
तुम्हाला असं वाटेल की बस खात जावं खात जावं, मन नाही भरणार ना.
आणि जर तुम आणि तुम्ही असं पण करू शकता, जर तुमचं मन असेल चाट बीट बनवा, म्हणजे काय तुम्ही आमचा मसाला घ्या, याच्यावरती
हां. हां.
सॉस
टाकून आणि खा.
याच्यावरती काय काय सॉस सोबत सॉस सोबत पण खाऊ शकताय तुम्ही.
सोबत पण खाऊ शकतात.
हे जेवणावरती सुद्धा ट्राय करू शकताय. जसं आपण घरामध्ये व्हेज जेवण बनवतो तेव्हा पापड कंपल्सरी असते, तसं हा तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज जेव्हा बनवणार त्यासोबत तुम्ही नॉनव्हेज पापड सुद्धा खाऊ शकताय
हो,
आहा,
आणि एकदम हेल्दी आहे.
जेवणासोबत. हा.
फक्त एक आहे की डीप फ्राय करतो आपण म्हणून थोडासा अनहेल्दी होतंय,
आपण फक्त
हा.
पण असं ब- मुलांना बघा स्नॅक्स आवडतात, कुरकुरे हे सर्व खात असतात.
हा.
आम्ही हे पण आता चेंज झालं की सानू आता चिप्स वगैरे मागत नाही जेव्हापासून हे स्टार्ट केलाय.
हा, ते बरोबर आहे ना, बरोबर बोललीस तू.
तर जेव्हा आपल्याला पाहिजे आपण फ्रेश ऑइलमध्ये फ्राय करून देऊ शकतो. ज्यांच्याकडे एअर फ्रायर आहे ते एअर फ्रायरमध्ये पण करू शकतात, पण टेस्ट थोडासा डिफरंट वाटणार, कारण ऑइलमध्ये फ्राय केलं ते
हम्म.
असंच नाही का तुम्ही मूवी मध्ये खाऊ शकता, फॅमिली मध्ये शेअर करू शकता,
टेस्ट अलग असते.
हा.
सुट्टीमध्ये सगळे इथेच आले गावात,
हो, एन्जॉय कर.
एन्जॉय कर.
गावात जाऊन खाऊ शकतात ना बसून.
मग ते मग गावात सगळ्यांना फॅमिली मध्ये शेअर करून खाऊ शकतात,
हो वा,
बरोबर.
किती
<laughs>
<chuckles>
भारी वाटेल त्यांना.
वाटेल ना.
हा.
<laughs> खा.
तर नक्की आमच्याकडनं कोलंबी
आता नाही.
हा ठीक.
पापड सुद्धा ऑर्डर करा. आणि हा, तुम्हाला हे पण सांगायचं आहे, लिमिटेड स्टॉक आहे. लिमिटेड स्टॉक म्हणजे मग कसं आहे माहिती आहे का, आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्ही सर्वात पहिले ना ऑर्डर घेतो. ऑर्डर घेतल्यावरती आम्ही एक टायमिंग देतो की या टायमिंगला तुम्हाला आम्ही कुरिअर करणार, बरोबर ना?
हो हो बरोबर. तर एक आठवड्यात तुम्हाला ना मिळून जाईल ऑर्डर करायची याच्यात तुम्हाला एक आठवड्यात की कमीत कमी दहा दिवस समजा, बरोबर ना?
हा, एक आठवड्यात मिळून जाईल. हम्म, बरोबर.
ऑर्डर दिल्यावरती कधी कधी तुम्हाला सात दिवसात आतमध्ये पण डिलिव्हरी होईल, कारण आम्हाला पूर्ण प्रोसेस करायला लागते त्याच्यात.
हा.
मग आम्हाला कमीत कमी दहा दिवस पाहिजे तुमच्यापर्यंत डिलिव्हर करायला.
हा.
मग तुम्ही कुठे पण असले तरी तुम्हाला दहा दिवसाच्या आत तुम्ही आज ऑर्डर केला,
आणि चांगला जर तुम्हाला फूड पाहिजे असेल, प्रोडक्ट पाहिजे असेल आमच्याकडनं, तर वेट तर वेट तर करावंच लागेल, कारण जेव्हा तुमच्याजवळ हे कोलंबी पापड येणार तेव्हा तुम्ही नक्कीच आणि हंड्रेड पर्सेंट बोलणार काहीतरी नवीन आणलंय आणि युनिकच आहे.
क्वालिटीवाला हो हो बरोबर. आणि मी एकदम बोलते ना, एकदम शुअर आहे की जर तुम्ही एकदा ऑर्डर करता तर तुम्ही नेक्स्ट टाइम परत ऑर्डर करणार. जसं आपल्या मसाल्याला तुम्ही परत परत ऑर्डर करतात आमच्याकडून, तर कोळंबी पापड पण सुद्धा तुम्ही परत ऑर्डर करू शकता.
हो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.